कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग चार unforgettable love. Sneha तिच्या कॅबिनमध्ये बसून काम करत असते की रश्मी तिला बोलवायला येते की सरांनी तिला बोलावले आहे असं. स्नेहा लगेच सरांकडे जाते. स्नेहा म्हणते, may I come in sir? Sir म्हणते, yes Sneha, come in. Sneha जशी मध्ये जाते तर अभिला पाहून शॉकच होते. तर सर म्हणते, स्नेहा, हे अभि सीमा अँड एंटरप्राइजचे मालक, यांच्यासोबत हा प्रोजेक्ट करायचा आहे, तर उद्यापासून तुम्ही यांच्या कंपनीत जाल आणि प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर सांगा. स्नेहा म्हणते, पण सर, आपण इथेही प्रोजेक्ट करू शकतो ना? अभि म्हणतो, मी स्नेहा, मला माझं काम प्रॉपर लागते, ते तुम्ही कसं करताय मला कसं कळेल? जर तुम्ही माझ्या कंपनीत येऊन केले तर जास्त बरं पडेल बघा, नाहीतर आम्ही दुसरं कोणी बघतो. सर म्हणते, नाही सर, आम्ही रेडी आहोत. स्नेहा, तू उद्यापासून यांच्या कंपनीत जाऊन प्रोजेक्ट सांभाळशील. This is my order. Sneha म्हणते, ओके सर, व रागातच अभिकडे बघून निघून जाते व अभि गालातल्या गालात हसतच निघून जातो. स्नेहा रागातच कॅबिनमध्ये येते. हा समजतो काय स्वतःला, म्हणे त्यांच्या कंपनीतच काम करायचं, नाहीतर दुसऱ्या कोणाला प्रोजेक्ट देईन म्हणे. मिस्टर आखडू, I am Sneha. तुम्ही असं का केलंय कळतंय मला, पण मी पण स्नेहा आहे. Get ready mister Akhdu. I am Sneha. तुम्ही असं का केलं कळतंय मला, पण मी पण स्नेहा आहे. गेट रेडी मिस्टर आखडू म्हणून ग्लासातलं पाणी गटागट पिते. संध्याकाळी घरी आल्यावर सगळ्यांशी बोलून स्नेहा काम करत बसते. तिला अभिला एकही चान्स द्यायचा नसतो चुकी काढला काढायला. सकाळी सर्व आवरून स्नेहा सीमा अँड एंटरप्राइजमध्ये येते. सगळा स्टाफ तिचं स्वागत करतात. साहिलही तिला भेटतो. मग तिला तिचं कॅबिन दाखवून कामाला लागतो. स्नेहाला माहीतच नसतं की अभि कधीपासून तिलाच बघत होता, कारण अभिने तिची कॅबिनच अशी दिली होती की स्नेहा त्याला दिसेल. तेवढ्यात निशी तिथे येते व अभिला असे स्नेहाकडे बघताना बघून वाईट वाटते, पण ती काहीच करू शकत नव्हती, कारण सीमाच्या लग्नाच्या दिवशीच अभिने तिला फक्त मैत्री म्हणून स्वीकार केलेला असतो व ती आता अभिची पी ए म्हणून कामाला होती. निशा म्हणते, सर, आज दोन वाजता आपली मीटिंग आहे शेखर अँड ग्रुप बरोबर. अभि म्हणतो, हो आहे लक्षात. स्नेहाला जाऊन सांग की प्रेझेंटेशन तयार ठेव. निशा म्हणते, ओके सर म्हणून निघून जाते. स्नेहा काय कामच करत असते की निशा तिथे येते. निशा म्हणते, मी स्नेहा, दोन वाजता मीटिंग आहे तर प्रेझेंटेशन तयार आहे ना? स्नेहा वर बघते तर निशाला पाहून आश्चर्य होते, पण स्वतःला सावरत स्नेहा म्हणते, हो तयार आहे, थोडं प्रेझेंटेशन बाकी आहे. तुम्ही? निशा म्हणते, मी निशा, अभि सरांची पी ए, मागील दोन वर्षापासून आहे इथे. स्नेहा म्हणते, okay, nice to meet you म्हणते व निशा ही सेम here म्हणून निघून जाते. पण स्नेहाच्या मनातच गोंधळ चाललेला असतो.
की निशा अभि सरांसोबत काम करते, मे बी सोबत राहता यावं म्हणून होतं असेल असे म्हणते कामाला लागते. थोड्या वेळात मीटिंग चालू होते, पण स्नेहा प्रेझेंटेशन देत सोडून त्यांच्याशी इतर विषयांवर चर्चा करत बसली. अभि व साहिल एकमेकांकडे पाहायला लागले. अभिने स्नेहाला सांगितले की प्रेझेंटेशन द्यायला, पण स्नेहा कुठे कोणाचे ऐकणार. शेवटी अभि साहिलला हँडल करायला सांगून स्नेहाला हाताला धरून बाहेर आणतो. अभि म्हणतो, मिस स्नेहा, हे काय लावून ठेवलंय आणि प्रेझेंटेशन का देत नाही? जर हा प्रोजेक्ट गेला तर तुमची कंपनी तर जाईलच, पण माझंही बरंच नुकसान होईल. आता तरी थोडी काळजी घ्या कामाची, नेहमीसारखं नका वागत जाऊ. अभि खूप रागात मोठ्यानेच बोलत होता. सगळा स्टाफ त्याच्याकडे पाहत होते. तेवढ्यात काही पोलीस तिकडे आले व म्हणाले की स्नेहा कोण आहे? स्नेहा म्हणते, सर मी स्नेहा, मीच तुम्हाला फोन केलेला. यामध्ये म्हणत स्नेहाने त्यांना मीटिंग रूममध्ये नेले व पोलिसांनी त्या माणसांना पकडले. अभि व साहिल बघतच होते. पोलीस म्हणते, मिस्टर अभि, ही लोक खूप मोठे क्रिमिनल आहे. फेक आयडेंटिटी घेऊन प्रोजेक्ट बळकावून व पैसे घेऊन फरार होतात. आज स्नेहा मॅममुळे वाचलात, नाही तर बरंच नुकसान झालं असतं म्हणून निघून जातात. साहिल म्हणतो, स्नेहा तुला कसं कळालं की हे क्रिमिनल आहेत? स्नेहा म्हणते, सर ते मी जेव्हा मीटिंग रूममध्ये येत होते ना तेव्हा अभि सरांच्या कॅबिनमध्ये फोन वाजत होता. मग मी जाऊन उचलला तर कळालं की शेखर अँड ग्रुपचे लोक एक तास उशिरा येणार आहेत, म्हणून मग मी असं केलं. तेवढ्यात शेखर अँड ग्रुपचे लोक येतात व स्नेहा चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन देत व सगळे तिची तारीफ करतात व प्रोजेक्ट त्यांनाच मिळतो. स्नेहा खूप खुश होते. ती ज्या कामासाठी आलेली असते ते जवळजवळ यशस्वी होत आलेले असतं. आनंदात ती कंपनीच्या पार्किंगला लॉटला येते व स्कूटी काढते, पण काही केल्या स्कूटी स्टार्ट होत नाही. तेवढ्यात अभिही येतो व बोलतो की चल मी सोडतो घरी. स्नेहा नाही म्हणते तर अभि तिला हाताला धरून बसवतो व ती कारमध्ये बसते. अभि कार स्टार्ट करतो. कोणीही काहीही बोलत नाही, भयान शांतता असते. मग स्नेहा कारची खिडकी खाली करते व तसेच बसून राहते. भरपूर वेळ निघून जातो व एका ठिकाणी वळणावर अभि गाडी वळवतो. स्नेहा आश्चर्याने त्याच्याकडे बघते. स्नेहा म्हणते, सर हा रस्ता तर घराकडे नाही जात, मग कुठे चाललाय? अभि म्हणतो, मी स्नेहा, थोड्या वेळात कळेल कुठे चाललोय आपण. स्नेहा किती आखडू आहे हा, एक तर सकाळसाठी एक सॉरी किंवा thank you सुद्धा बोलला नाहीत. जाऊ दे, मी तरी का अपेक्षा ठेवते म्हणा. व अचानक अभि गाडी थांबवतो व तिला बाहेर यायला सांगतो. स्नेहा जशी बाहेर येते तर बघते की सगळीकडे लाल तांबूस रंग पडलाय. थंड असा वारा मनाला स्पर्शून जात होता व समोरचं सनसेट होता. ते एका उंच अशा पहाडीवर आलेले होते. स्नेहा काही बोलणार तेवढ्यात अभिच बोलतो. अभि म्हणतो, स्नेहा अचानक का सोडून गेलीस तू? स्नेहा फक्त त्याच्याकडे पाहत असते.
काय बोलू ते तिला कळतच नाही. अभि म्हणतो, बोल ना, स्नेहा का सोडून गेली असं अर्ध्यावर? स्नेहा म्हणते, ते मी नाही सांगू शकत. नाहीतरी तुम्हाला काय फरक पडतो, मी कुठेही जाऊ, काहीही करू. अभि म्हणतो, तुला आठवते मला कंपनीत एक लेटर आलं होतं माझी ड्रीम गर्ल म्हणून? स्नेहा म्हणते त्याच्याकडे बघून, हो आठवते ना मला, काय काय झालंय? अभि म्हणतो, सुरुवातीला खूप राग यायचा, कोण आहे ही, काय करते, नंतर मग मीही नकळत तिच्या प्रेमात पडलो ग. काही कळत नव्हतं, फक्त तिला भेटण्याची उत्सुकता होती. पण. स्नेहा म्हणते, पण काय सर? अभि म्हणतो, जशी तू सगळं सोडून गेली तशी तिचे लेटरही यायचे बंद झाले. मी तीन वर्ष निशासोबत होतो, पण कधीच असं झाले नाही जसं की ड्रीम गर्लला भेटण्यासाठी वाटले. प्रेम नेहमी तुमच्यासोबत असते, ते कितीही लांब गेले तरीही प्रेम त्याग करायला शिकवते. तर प्रेम हे आयुष्यभर आपल्या प्रेमासाठी थांबूनही शकते. व स्नेहाच्या डोळ्यात डोळे घालून बघतो, पण स्नेहा त्याची नजर चुकवत इकडे तिकडे बघत असते. अभि तिच्याजवळ जातो, ती परत मागे मागे जाते. अभि तिला स्टॉप बोलतो व म्हणतो की तुला आज माझ्या प्रश्नांचे उत्तर द्यावेच लागेल. स्नेहा मागे वळून पाहणार पडणारच की अभि तिचा हात पकडून तिला स्वतःजवळ ओढतो व तिचा हात तिच्याच कमरेवर घेऊन जोरात दाबतो. स्नेहा म्हणते, सर प्लीज, हात दुखतोय, सोडा माझा हात. अभि म्हणतो, आणि दोन वर्ष मला जो त्रास झाला त्याचं काय? का सोडून गेलीस सगळं? स्नेहा म्हणते, तुम्हाला काय फरक पडतो, मी कुठेही निघून जाऊ, काहीही करू. अभि रागातच तिचा हात दाबतो व मोठ्याने ओरडतो. अभि म्हणतो, because I love you Sneha, I love you my dream girl, I really miss you cutie pie. Sneha फक्त त्याच्याकडे बघतच असते. अभि तिचा हात सोडतो व गाडीत जाऊन बसतो. स्नेहा ही मग कारमध्ये येऊन बसते. अभि तिला घरी सोडतो व तसाच निघून जातो. कारमध्ये कोणीच काही बोलत नाहीत. स्नेहा रात्री बेडवर पडल्या पडल्या विचार करते व स्वतःशीच हसते, कधी लाजते व मनातच म्हणते, इतने आसानी से नहीं मिलेगा जवाब मिस्टर आखड़ू, थोडा स्नेहा अंदाज तो होना चाहिए ना. म्हणून झोपी जाते. अभि बेडवर पडल्या पडल्या विचार करत असतो की मी घाई तर नाही ना केली तिला सांगायला, ती काय विचार करत असेल, काय म्हणत असेल, पण मग लेटर तर तिनेच लिहिलंय ना, मग का ती काहीच बोलली नाही? जाऊ दे, उद्या कंपनीत आल्या आल्या विचारेन तिला, असं म्हणून अभि झोपून जातो. दुसऱ्या दिवशी अभि थोडा टेन्स असतो, पण चेहऱ्यावर दाखवत नाही. कंपनीत आल्या आल्या तो स्नेहाला शोधतो, पण ती दिसतच नाही. त्याला वाटतं की उशिरा येईल म्हणून कॅबिनमध्ये जाऊन काम करत बसतो व परत स्नेहाच्या कॅबिनकडे बघतो तर स्नेहा काही त्याला दिसत नाही. मग तो निशाला बोलावतो. अभि म्हणतो, स्नेहा आली नाही का आज? निशा म्हणते, नाही सर, अजून तरी नाही आली, बहुतेक सुट्टी घेतली आहे त्यांनी आज.
अभि म्हणतो, ठीक आहे, जाऊ शकता तुम्ही. निशा बाहेर निघून येते, पण अभि फक्त स्नेहाचा विचार करत असतो की का नाही आली ती, बरं असेल ना तिला, की काही प्रॉब्लेम झालाय. शेवटी विचार करता करता तो स्नेहाला कॉल करतो, पण फोन स्विच ऑफ दाखवत असते. आता अभिला जास्तच टेन्शन येतं, म्हणून मग तो सीमाला फोन करतो. तर सीमाकडून कळतं की ती कधीच कंपनीत जाण्यासाठी निघाली होती. अभि ठीक आहे म्हणून फोन कर कट करतो, पण परत विचारात गुरफटून जातो. हिचा नक्की काय प्रॉब्लेम आहे, काय झालं हिला यार, का असं वागते ही, परत सगळं सोडून तर नाही ना गेली यार, यार सीट, असा विचार करतच असतो की फोन वाजतो. अभि म्हणतो, हॅलो. अभि स्पीकिंग. अनोळखी म्हणते, हॅलो सर, इथे रस्त्यात एका मुलीचा ॲक्सिडेंट झालाय, खूप प्रयत्नाने तुमचा नंबर मिळाला, लगेच या सर इथे, व ॲड्रेस सांगून लगेच फोन कट होतो. अभि तर पूर्णपणे ब्लँक होऊन जातो व लगेच चावी घेऊन सुसाट वेगाने गाडी पळवतो व त्या माणसाने सांगितलेल्या ॲड्रेसवर जातो व रस्त्यात येड्यासारखा इकडे तिकडे पळतच सुटतो. पण काही केल्या त्याला स्नेहा भेटत नाही. तो तरी तिला शोधतच असतो की परत फोन वाजतो. अभि म्हणतो, हॅलो. अनोळखी म्हणते, अरे वा, वेळेआधी पोचलाच, पण स्नेहा सापडली नसेल ना? आणि सापडणारही नाही, कारण ती माझ्यासोबत आहे. मी तर फक्त बघत होतो की किती काळजी तुला तिची. जर आता तिला सही सलामत बघायची असेल तर काल ज्या जागी होता ना संध्याकाळी, लगेच तिथे, नाहीतर या टेकडीवरून खाली फेकेन हिला. हा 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 म्हणतच फोन कट झाला. अभिने लगेच गाडी स्टार्ट केली व काल संध्याकाळी जिथे त्याने स्नेहाला प्रपोज केले होते तिथेच तिच्या जीवाला धोका आहे. काय माझं नशीब म्हणतच अभिने गाडीचा स्पीड वाढवला. काही वेळातच तो तिथे येऊन पोचला व पळतच सुटला. त्याच्या तोंडात फक्त स्नेहा एवढंच नाव होतं, पण ती त्याला दिसतच नव्हती. तिला शोधता शोधता त्याचा फोन वाजला. खूप उशीर झाला तुला यायला, तुझी स्नेहा गेली कायमची. हा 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 म्हणतच फोन कट झाला. अभिला तर कळतच नव्हतं त्याने काय ऐकले व तो गुडघ्यावर बसून जोरजोरात रडू लागला व ओरडू लागला, का सोडून गेलीस मला अशी, काय चूक केली होती मी, का माझ्यासोबतच असे होते का? एवढ्यात अभिच्या खांद्याला नाजूक हाताचा स्पर्श झाला. त्याने लगेच मागे वळून पाहिले व लगेच उठून मिठी मारली, कारण ती स्नेहा होती, त्याची क्यूटीपी. त्याने इतक्या जोरात तिला मिठी मारली की सांगता नाही येणार. स्नेहा म्हणते, मिस्टर आखडू, काय हे असे रडता का रडताय आणि सोडा मला. अभि अजूनच तिला घट्ट मिठी मार मारत अभि म्हणतो, कुठे होतीस तू, किती शोधलं तुला, मला वाटलं मी कायमचं गमावलं, नाही जगू शकत ग मी तुझ्याशिवाय, please don't leave me.
स्नेहा म्हणते, अरे हो हो, आधी मिठी तर सोड. आणि हे काय एवढा आखडू रागीट इतक्यात घाबरला बापरे. अभि तिची मिठी सैल करत म्हणते. स्नेहा म्हणते, अरे मी गंमत केली तुझी, मला कोणीच काहीही केलं नाहीये. अभि हे ऐकताच तिच्या कानाखाली वाजवतो. अभि म्हणतो, हे काय आहे, असं कोणी करतं का? माझ्या जीवाची किती हालत झाले आणि तुला काही झालं असतं तर? स्नेहा म्हणते, तर काय आता या टेकडीवरून काही पडले असते व ती काही बोलणार तेवढ्यात अभि तिच्या तोंडावर बोट ठेवतो व स्नेहा गप्प होते व अभिच्या डोळ्यात बघते तर त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी असणारं प्रेम, विश्वास, तिच्यासाठी असणारी काळजी सगळं दिसत असतं. अभि म्हणतो, काय बघते? स्नेहा म्हणते, प्रेम तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी असलेलं. अभि म्हणतो, हम्म, पण मला तर काहीच दिसत नाही तुझ्या डोळ्यात. व ते व ते तिथेच बसतात. स्नेहा अभिच्या हातात हात देऊन त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसते. स्नेहा म्हणते, सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, तर ते फक्त फील करायचे असतात. अभि म्हणतो, पण मला माझ्या क्युटीपीच्या तोंडातून ऐकायचे आहे. स्नेहा म्हणते, ठीक आहे, पण पहिले हे सांग, तुला कसं कळलं की ते लेटर मी लिहिलंय? अभि म्हणतो, अगं सोपं होतं ते लेटर तूच घेऊन आलीस ना, आणि दीच्या लग्नाला भेटायला बोलली तेव्हाच थोडा डाऊट आलेला. मग तू सारखं विचारायची की काही कळालं का लेटर कोणी पाठवले तर? तर मी नाही म्हणालो, तर तुझ्या डोळ्यातील ती चमक सगळं सांगून जायची आणि तूच तर बोलली की प्रेम फील करायचं असतं, मग कळलं मला. स्नेहा म्हणते, हम्म, असं आहे तर. अभि म्हणतो, आता तरी बोल ना क्युटी. स्नेहा म्हणते, मला रोज तुझ्यासोबत हा सनसेट बघायचं, असाच माझा हात तुझ्या हातात देऊन तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून बसायचे आहे. अभि म्हणतो, ते तर नेहमी करेन, पण ते तीन शब्द बोल ना प्लीज. स्नेहा म्हणते, ठीक आहे, पहिले तू डोळे बंद कर, मग म्हणते. अभि लगेच डोळे बंद करतो. स्नेहा आपले ओठ त्याच्या गालावर टेकवत कानात सांगते, पहिले तुझ्या आईबाबांना माझ्या घरी घेऊन रीतसर मागणी घाल, मग बोलेल, म्हणून पळत जाते. अभिही मग डोळे उघडून तिच्या मागे पळत जातो. अभि स्नेहाच्या बेडजवळ बसलेला असतो व तिचा एक हात हातात घेऊन तिच्या निस्तेज शांत झोपलेला चेहऱ्याकडे बघत असतो. का नेहमी असेच माझ्यासोबत होतं? का माझ्या आयुष्यात प्रेम नाही? तो स्वतःलाच दोष देत असतो व स्नेहाकडे बघतो व भूतकाळात जातो. भूतकाळ एक. किती आनंदात होती ती त्या दिवशी. कितीतरी वेळ एकमेकांच्या डोळ्यात हरवलो होतो. पण शेवटी तीच बोलली की अभि घरी लवकरात लवकर सांगा.
आता हा दुरावा सहन नाही होत. अभिनेही मग तिला विश्वास दिला की तो लवकरच घरी सर्व सांगेल. अभिने मग स्नेहाला घरी ड्रॉप करून निघून गेला व स्नेहाही आनंदाने घरात आली. तिच्या चेहऱ्यावरचं तेज सीमानेही ओळखलं होतं व तिला तशी कल्पनाही होती. अभिने आधीच सीमाला त्याचं मनात असलेलं प्रेम सांगितलेलं होतं. तरीही स्नेहाला चिडवण्याचा मोका कोण सोडणार म्हणून जेवण झाल्यावर सीमा स्नेहाकडे गेली व तिला विचारले असता तिने सर्व सांगितले. सीमाही खूप खुश झाली. पण मग स्नेहाने सीमाला सांगितले की वहिनी, तुम्ही काहीही करून दादा आणि आई बाबांना सांगा, माझी हिंमत नाही होणार काही सांगायची. सीमाही तिला हो सांगते. मग काय, सोने पे सुहागा. स्नेहा खूप खुश होते व अभिला फोन करून सांगते. अभि म्हणतो, अरे वा, म्हणजे आज क्यूटीपी खूप खुश आहे तर. स्नेहा म्हणते, का नाही असणार, आयुष्यात आजचा दिवस कधीच विसरणार नाही मी, मग काहीही हो. अभि म्हणतो, माझ्याही आयुष्यात खूप छान होता आजचा दिवस. स्नेहा म्हणते, अभि आता लवकरात लवकर घरी सांगा तुमच्या, मला काळजी वाटते. अभि म्हणतो, अगं नको काळजी करू, लवकरच सांगतो घरी. आणि हो, परवा शनिवारी आपल्या प्रोजेक्टची सक्सेस पार्टी आहे, खूप तयारी करायची आहे. स्नेहा म्हणते, हे मस्त केले सक्सेस पार्टी थ्रो करून, आणि मीही विचार करते की कॅनडाच्या कंपनीतून इकडच्याच कंपनीत शिफ्ट व्हावं. अभि म्हणतो, अरे वा, नेकी और पूछ पूछ, चल लवकर झोप आता, रात्र झाली आहे ना, bye, good night and love you cutie pie. Sneha म्हणते, bye, good night, love you too आखडू. दोघेही एकमेकांचा विचार करत झोपी जातात. अभि फ्रेश होऊन लगेच खाली येतो व आईबाबांना स्नेहाबद्दल सांगतो. आई बाबा खूप खुश होतात, कारण त्यांच्याही मनात स्नेहाला आली आपली सून बनवून घ्यायचे होते. पण अभिचा स्वभाव पाहून ते काहीच बोलले नव्हते. तर आज अभि स्वतः तयार आहे लग्नाला म्हटल्यावर त्यांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. आई म्हणते, थांबा मी लगेच फोन करून सांगते स्नेहाच्या आईबाबांना. अभि म्हणतो, नक्की सांग, फक्त स्नेहाला नको सांगूस, सरप्राईज द्यायचं तिला, चालेल ना? बाबा म्हणते, नक्की, का नाही चालणार. अभि आनंदाने आईबाबांना मिठी मारतो व रविवारी स्नेहाच्या घरी जाऊ असे सांगतात व कंपनीत निघून जातो. स्नेहा ही सकाळी कंपनीत निघून जाते व सीमा सर्व काही राज व आईबाबांना सांगते. शिवाय तिचे आईबाबा येणार आहेत रविवारी असे सांगते व स्नेहाला यातलं काही कळू नये म्हणून सुद्धा सांगते. सगळे खुश असतात. स्नेहा कंपनीत जाऊन तिच्या शिफ्टिंगबद्दल सर सरांशी चर्चा करते व अभिला फोन करते. अभि म्हणतो, हां बोल ना. स्नेहा म्हणते, तुम्ही घरच्यांशी बोलतात का नाही? अभि म्हणतो, अगं नाही हां, कंपनीची पार्टी आहे तर त्याच धावपळीत होतो, एक काम करतो की जशी ही पार्टी होते तसे लगेच सोमवारी बोलतो. स्नेहा म्हणते हं. अभि म्हणतो अगं नको टेन्शन घेऊस, मी आहे ना, काहीच होणार नाही. स्नेहा म्हणते माहीत नाही पण खूप भीती वाटते, असं वाटतंय जसं खूप वाईट होणार आहे. अभि म्हणतो अगं काही होणार नाही, मी नेहमी सोबत असेन तुझ्या. बरं तुझं शिफ्टिंगचं काय झालं? स्नेहा म्हणते बोलले मी सरांशी, एक दोन दिवसात सांगतो म्हणाले. चल मग ठेवते मी फोन, तसंही पार्टीची कामे पडले असतील ती कर. अभि म्हणतो ओके मॅडम, पण उद्या संध्याकाळी येतो पिक करायला, बाय, लव्ह you. Sneha म्हणते bye, love you too. Phone cut होताच अभि गालातल्या गालात हसतो व मनातच म्हणतो की किती क्यूट आहे तू स्नेहा, व कामाला लागतो. दुसऱ्या दिवशी सांगितल्याप्रमाणे अभि स्नेहाला घ्यायला येतो. घराबाहेर थांबून फोन करतो. अभि म्हणतो अगं आलोय मी खाली. स्नेहा म्हणते आलेच पाच मिनिटात. सांगितल्याप्रमाणे स्नेहा पाच मिनिटातच खाली येते व पाहते तर अभि फोनवर बोलत असतो, पण पाठ स्नेहाकडे असते. ब्लॅक शर्ट, त्यावर ब्लॅक ब्लेझर व ब्लॅक पॅन्ट, एकदम प्रोफेशनल बिझनेसमॅन हँडसम दिसत होता. स्नेहा फक्त त्याच्याकडे पाहत होती. जसा अभि मागे वळला तसा स्नेहाला बघून आधी दचकला व नंतर बघतच राहिला. कारणही तसंच होतं. आज स्नेहाने पहिल्यांदाच साडी घातली होती. जांभळ्या रंगाची शिफॉनची साडी तिच्या रंगावर उठून दिसत होती. त्याच रंगातले काही बांगड्या एका हातात होत्या तर एका हातात वॉच घातलेली, केस मोकळे सोडलेले व तिने आज हिल्स घातल्या होत्या. तिने अभिसमोर चुटकी वाजवली तसा अभि भानावर आला. स्नेहा म्हणतो मिस्टर आखडू, पार्टीला जायचं ना, उशीर होतोय. अभि म्हणतो मूड तर काही वेगळाच आहे, पण आता तरी पार्टीला जाऊया. व दोघेही गाडीत बसतात. अभि गाडी चालवता चालवता स्नेहाला बघत असतो. अभि म्हणतो स्नेहा आज खरंच खूप सुंदर दिसतेस. स्नेहा म्हणते म्हणजे रोज नाही दिसत का? चेहरा पाडून. अभि म्हणतो अगं तसं नाही, पण तुझ्या या साडीत तुझे सौंदर्य आज जास्तच खुललं आहे. तसंही आज पहिल्यांदा तुला साडीत पाहतोय. लग्नानंतरची तयारी चालू केली वाटते? तिला डोळा मारत विचारतो. तशी ती लाजतच उत्तर देते. स्नेहा म्हणते तसं काही नाहीये, सहज मनात आलं आज घालावी साडी तर घातली. अभि म्हणतो अच्छा तर असं आहे व त्याचं लक्ष स्नेहाच्या कानाकडे जाते व काहीतरी आठवल्यासारखं तू मागे एकदा एका सिग्नलवर पोरांना गोळा खाऊ खाऊ घालत होती ना? स्नेहा आश्चर्याने तुला कसं माहितीये? अभि म्हणते अगं मी तिथे सिग्नल लागले म्हणून थांबलो होतो तर अचानक लक्ष गेलं होतं, पण चेहरा नाही पाहिला मी. स्नेहा म्हणते मग कसं ओळखलं मला? अभि म्हणतो तू आज जे कानातले घातले आहे ना तेच कानातले तेव्हा तू घातले घातलेले होतेस. स्नेहा म्हणते अच्छा. असेच गप्पा मारत ते पार्टीला पोहोचले. अभिचे आई बाबाही पार्टीला आले होते. शेवटी त्यांच्या मुलांची सक्सेस पार्टी होती.
सगळेजण मस्त एन्जॉय करत होते व काही नवीन ओळखी निर्माण होत होत्या. तेवढ्यात स्नेहाला ओळखीचा आवाज आला म्हणून मागे वळून पाहिले तर राहुल होता. राहुल म्हणतो, हॅलो डिअर, कशी आहेस? स्नेहाला काही कळत नव्हतं काय बोलू ते. स्नेहा म्हणते, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? राहुल म्हणतो, अगं मीही मजेत. कुठे होतीस तू दोन वर्ष? स्नेहा म्हणते, कॅनडाला होती. राहुल त्या दिवशीसाठी सॉरी. राहुल म्हणतो, अगं ते तर मी कधीच विसरून गेलोय, तूही विसरून जा, चल येतो मी, काम आहे. स्नेहा हसत बाय करते. राहुल मनातच, स्नेहा तू माझी आहेस म्हणून तू परत आलीस, आता मी तुला कधीच गमावणार नाही व हसतच निघून तिथून जातो. स्नेहानंतर अभिच्या आईबाबांजवळ बसते व गप्पा मारते. थोडा वेळ गेलेलाच असतो की त्याचे मित्र परिवार ही जमा होतात. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत त्यांचे मित्र अभिच्या वडिलांना अभिच्या लग्नाबद्दल विचारतात. अभिचे बाबा म्हणते, तसं काही खास नाही, बघू जर एखादी ओळखीची मुलगी मिळाली तर. मित्र म्हणते, पण तुम्हाला कशी मुल पा पाहिजे मुलगी? अभिचे आईबाबा एकमेकांकडे बघतात व हसतात. स्नेहाचंही लक्ष त्यांच्या बोलण्याकडे असते. अभिची आई म्हणते, मुलगी आम्हाला संस्कारी पाहिजे, पूजापाठ करणारी, नेहमी साडी घालणारी, स्वयंपाकात सुरगण हवी व त्या स्नेहाकडे बघतात तर तिचा चेहरा पूर्ण उतरलेला असतो. मित्र म्हणते, अशी ओळखली ओळखीतली आहे एक मुलगी, तुम्ही म्हणाल तर सांगतो मी त्यांना. हे ऐकताच स्नेहाला ठसका लागतो व की तिथून निघून जाते. अभिचे आई बाबा तिला पाहून हसतात. पार्टी संपवून अभि स्नेहाला सोडवायला निघतो. स्नेहाकडे पाहतो तर तिचा चेहरा पार उतरलेला. अभि म्हणतो, काय झालं स्नेहा, तुझा चेहरा का उतरलेला असा? स्नेहा लगेच रडायला लागते. अभि तिच्याकडे पाहून गाडी थांबवतो. तिला पाणी पिऊ घालून विचारतो की सांग ना काय झालं. मग काय, स्नेहा रडत रडत सगळं सांगते. तिचे ऐकून अभि खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागतो. स्नेहा रागातच त्याच्याकडे बघते. स्नेहा म्हणते, तुम्हाला काय झालं आता हसायला, इथे मी किती टेन्शनमध्ये आहे. अभि म्हणतो, अगं वेडाबाई, इतक्याशा गोष्टीने कोणी असं रडतं का? स्नेहा म्हणते, पण तुमच्या आईबाबांना आवडली तर ती. अभि म्हणतो, तर काय मी नाही म्हणून सांगेल. अगं नको ना विचार करू इतका, मी आहे ना तुझ्यासोबत. स्नेहा हम्म म्हणते व अभि तिला तिच्या घरी सोडतो. ती अभिला बाय म्हणून निघून जाते. अभि मनातच, अगं राणी नको ना अशी उदास राहूस, नाही बघू शकत तुला असं. फक्त आजची रात्र, उद्यापासून कसलंच टेन्शन नसणार. तुझ्या चेहऱ्यावर नेहमी आनंद आनंद देईन मी तुला व घरी निघून जातो. तर बघू आता उद्या काय होते नवीन स्नेहा व अभिच्या आयुष्यात. तर व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.